स्वागत आहोत नमस्कार अडचणीच्या काळात अनेकांनी साथ सोडली मात्र मतदारसंघातील नागरिक माझ्या मागे खंबीरपणे उभे होती यामध्ये येवल्यात पत्रकारांशी उत्तर देताना मंत्री भुजबळ म्हणाले कॅबिनेट पदाची शपथ घेतल्यानंतर येवल्यात प्रथम आले होते मी नाशिकमध्ये जन्माला आलो आणि मी नाशिकचा पालक आहे आणि ते माझे पद कोणीही शेवटपर्यंत काढू शकत नाही पालकमंत्री पद असलं काय आणि नसलं काय माझं काहीही बिघडत नाही याबाबत अजून काय म्हणाले छगन भुजबळ बघूया बुलेटिन थर्टीन साठी विलास कांबळे येवला वर्चस्व जिल्हा नगरपालिका महागडी पालिकामध्ये नाशिक जिल्ह्यात नव्हे ज्या महाराष्ट्रात राहील जसे गलत म्हणून म्हणून पूर्ण जवस पारं मी मघाशी सांगतो मी नाशिकमध्ये जन्माला आलो की या नाशिकचा बालक आहे आणि ते माझं पद कोणीही शेवटपर्यंत काढून तुमच्याकडल्यानंतरही गेल्यानंतर काढून गेलो आता, आता पालक आहेच मी आता पालकमंत्री काय होणार पालक करायचं असेल ते मुख्यमंत्री आणि ते जे आहेत मंत्री उपमुख्यमंत्री ते ठरवते पण असलं काय नसलं काय काही बिघडत नाही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्या ज्येष्ठ मंत्री मी आज एक्क्यान्नव पाहून आणि इथे सुद्धा दहा वर्ष पालकमंत्री होतो आणि त्यामुळे जे आहे कुठलाही मंत्री कोणी कुठलाही काम करा त्याच्याकडे असेल पण मी जर काही सांगितलं सूचना केली तर मुख्यमंत्र्यांपासून तर ह्या मंत्र्यांपर्यंत सगळे लोक मान सरणार आणि त्याचा आदर ठेवून त्याच्यावर हा सूचक आहे तुमचा का मी पालक आहे म्हणजे पालकमंत्री काही अडचण नसेल अरे मंत्री नव्हतो त्यावेळेला सुद्धा सगळ्या मंत्र्यांकडे आमची एक कागद घेऊन जायचे कामासाठी त्यावेळेला सुद्धा अतिशय मानाची कार्यकर्त्यांच काम आहे संघावर आज पहिल्यांदा आपण मंत्रिपदाची शपथ घेऊन आलात काय कार्यकर्त्यांनी कसं तुमचं सांग प्रचंड स्वागत केलं आणि पहिल्यांदा तर म्हणजे अनेक लोकांच्या वर्तुळ मीडियावर आपल्या चॅनल मधून सोमवारी रात्री साडेदा अकराला भातमी आले सूत्र सूत्र म्हणून त्याच्यानंतर तर काही लोक जे जा ज्यांना त्या जा पलीकडून सुद्धा कामालाच काढले आणि मुंबईत दाखल सुद्धा झाले अनेक लोक बाहेरच राहिले जागा मिळाल्या जा आणि अनेक लोक ते पोहचले सुद्धा सगळ्या महाराष्ट्रामध्ये घटाके एवढा आनंद साजरा झाला महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कारण हिंदी चॅनलसुद्धा वर्तमानपत्र या बातमी दाखवत होते त्याच्यामुळे जिथे जिथे मागासवर्गीय आहेत दलित आहेत आदिवासी आहेत समता परिषद आहेत त्या सर्व ठिकाणी जे आहे ते अतिशय उत्साहानं जे आहे या कृतीचं जे आहे स्वागत करण्यात आलं आणि ते पाचवीच्या लाखोपर्यंत लोकांपर्यंत नेण्याचं काम मीडिया नसतील महाराष्ट्रात सगळीकडे छान त्यांचे अनेक आपणसुद्धा वर्तमानपत्राची कठीण पाहिले आणि तुमच्याच मेडियाने अनेक ठिकाणी दाखवलं आज सुद्धा जेव्हा बाहेर पडलो दुसरी त्यावेळेला भिओी असेल आणि इथे जी सगळे ठिकठिकाणं जिथे जिथे गावं आहेत त्या त्या ठिकाणापासून खास अडवून स्वागत त्याच्यानंतर घोटीला मोठं स्वागत लगपुरीला मोठं स्वागत नाशिकला मोठं स्वागत हे सगळं सुरूच होतं प्रचंड गर्दी आणि त्यानंतर जे आहे राष्ट्रवादी भवनामध्ये सुद्धा स्वागत ते सगळं करीत असताना या रोडवर येतानासुद्धा आपल्या मतदारसंघातील मतदाराच्या मतदारसंघाच्या सुद्धा विशेषतः निफाड आणि इतर सगळं ठिकाणी चौकामध्ये स्टेज वगैरे टाकून तिचोरातून स्टेज वगैरे टाकू प्रचंड उत्साहामध्ये लोकांनी स्वागत सर तुम्ही आणि इथे सुद्धा आपण पाहिजे सर तुम्ही नेहमी एक शेअर सांगत असतो ते या अगोदर की मी हर फिक्र धुळे मी उभाता चला गया है? एक शेअर तुम्ही नेहमी सांगता की जिंदगी का साथ निभाता चला गया हर फिक्र धुळे मी उभाता चला गया कधीतरी असा अनुभव आला की सुख के सब साथी दुखमे ना कोई असे मी मग सांगितलं जिंदगीमध्ये माझ्या नेहमी चढ उतार आले आणि जो सामाजिक कार्यामध्ये एखाद्या समाजासाठी विशेषतः पिछी वर्गासाठी लढतो त्याला अनेक वेळा अडचणी सोसाव्या लागतात भोगाव्या लागतात हा आपला इतिहास आहे आपला इतिहास आणि छत्रपतींपासून छत्रपती शिवाजी महाराज होऊ पुणेश आपण करतो सगळ्यांनीच हे सोडून उघडलेला छत्रपतींच्या विरुद्ध सुद्धा जे आहे ढोर आणि वेगळं झाले पण मोठे मोठे लोकात घालावं लागतात तर हे असं होतच आणि आम्ही सुद्धा जेव्हा सामाजिक काम करू समाजासाठी बाकी राजकारण जे सण गुप्त राजकारण करतात त्यांना फारसा त्रास होतो पण ज्या वेळेला समाजासाठी आणि पिछडे समाजासाठी जेव्हा आपण काम करतो मागास त्यावेळेला त्रास होणार असं बुकूनच सगळ्या

हा पक्ष निवडून आला की ते काय त्या समोर तेच पुढे नाचायला असतात हे काय फक्त आपल्याकडे होतं असे ना की महाराष्ट्रात होतो आणि तुमचे ठीक आहे ए बी साई ओ बी साहेब जेव्हा तुम्ही ज्येष्ठ मंत्री आहात ते आणि त्यानंतर तुम्ही निवडून आलात तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये स्थान दिले नाही मात्र आता तुम्हाला मंत्रिमंडळात घेतले तर अजितदा पण एक टोला मारला की आता भुजबळांना मंत्री पद्धती दिलेले दे आहे वादवर मला माहिती नाही काय म्हटलेलं आहे परंतु आपण त्यांनी ते आनंदात हे करण्याचा म्हटलं आणि त्याप्रमाणे ते ढोल वाचतं कोण अख्ख्या <laughs> महाराष्ट्रात ते ढोल वाचून जर पुढचं ध्येय ध्येय काय करायचं आपलं काय ध्येय आपलं पत्रिपद मिळालं बत्तारसंघ जिल्हा आणि राज्य हे भरण्यासाठी काम करायचं आणि एरव्ही सुद्धा सामाजिक काम आपण चालूच असतं कोणत्या एक आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर एक ओबीसी चेहरा म्हणून आपल्याला ऐन व्यवहार संधी देण्यात आली यापूर्वी आपल्याला टावलण्यात आलं होतं मात्र आता निवडणुकासमोर खेळून आपल्याला घेण्यात आलं आहे असं म्हणतात ठीक आहे ते असं म्हणू शकता परंतु टावडायला नको असा विषय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांपासून तर दिल्लीचे जे नेते आहेत मोदी साहेब किंवा शाह साहेब यांनी सुद्धा जे आहे आता तुम्ही निवडणूक आता जाहीर झाली त्यावेळेस या पदाचा तुम्हाला जे मंत्रिपद दिले याचा निश्चित स्थानिक स्वराज संस्थेत फायदा होईल या आगामी निवडणुकांना दिसेल ना आता तुम्हीच प्रश्न विचारता हा प्रश्न तुम्ही इतरांना विचारता मंत्रालया मी तुम्हाला माहिती होणार अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व लाईक करा